मंडळी, कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो निसर्ग आणि त्याचं कोकणाचं दुसरं नाव म्हणजेच दशावतार. कोकणचा भाग भौगोलिकदृष्ट्या सुरू होतो पालघरपासून आणि संपतो तो सिंधुदुर्गाच्या बांदापर्यंत. या भागात प्रत्येक भागाचे सांस्कृतिक आणि वैभव वेगवेगळे आहेत. दशावतार सुरू होतो सिंधुदुर्गाच्या देवगड भागातून आणि त्याचे क्षेत्र कणकवली, मालवण, वेंगुर्ला, कुडाळ, दोडामार्ग करीत थेट गोवापर्यंत विस्तारित आहे. गोवा प्रांतात पेडणे, डिचोली, साखळी आदी भागात जे पूर्वी सावंतवाडी संस्थानात होते ते जिथपर्यंत आपल्याला दशावताराचा प्रभाव दिसून येतो. विष्णूच्या दशावतारापैकी त्यापैकी वामन, परशुराम, श्रीराम आणि कृष्ण या चार अवतारांवरच दशावताराची नाट्य मर्यादित राहते. सोबत देव, दानव, नारद, संकासूर आणि पूर्व दशावतारात गणपती, ऋषी, सिद्धी आदी पात्रे येतात आणि दशावतार अक्षरशः रंगतो.
कर्तव्य तू करतोय, मग या माझ्या लाख जनतेनं असं काय वाकडं केलंय तुझं? अगं, या वीर जनतेचे मानव सरासर
मंडळी, मला विचाराल तर दशावतारात तुला कुठला पात्र आवडतो, तर देव आणि दानवांचं जे युद्ध असतं ना ते मित्रांनो बघण्यालायक असतो. त्यांचं नृत्य करीत केला जाणारा युद्ध हे अक्षरशः बघण्यासारखा पार्ट आहे. मंडळी, आताचा दशावतार म्हणजे ट्रिक्सिन सहित आहे. यात लाईट्स किंवा पडद्यामागे काही मंडळी अक्षरशः एक स्पेशल इफेक्ट तयार करतात. तो सीन अक्षरशः जिवंत हुबेहूब आपल्या डोळ्यासमोर आहे की असं आपल्याला वाटू लागतं.
राम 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 वा नभो मंडावर गवसणी घालणाऱ्या याच कैलास पर्वताच्या अगदी पायथ्यापासून शिखरापर्यंत पाहिलं असता प्रत्येक सद्भक्ताच्या मुखातून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा नामघोष बाहेर पडतो आहे. प्रत्येक सद्भक्ताला त्या कैलासनाथाचा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. नित्य नियमाप्रमाणे याच कैलास पर्वताची पावलं पडतो. साऱ्या कैलास पर्वताचं अवलोकन आम्ही आमच्या पवित्र नेत्रानं करीत आहोत. एका बाजूला भूतगण, एका बाजूला मरुतगण, एका बाजूला पिशाच, साऱ्या भक्तांच्या दर्शनासाठी या कैलासी गण प्रत्येकाच्या इच्छाकांक्षा परिपूर्ण कराव्या, जीवनात सुख समाधान प्राप्त करून द्यावं. या
मंडळी, दशावतारातील स्त्री म्हणजे नेहमीच एक कुतूहलाचा विषय. स्त्री वेशात असलेला पुरुष अशी काही भूमिका सादर करतो की ती एक पुरुष आहे मित्रांनो, काही मिनिटं विसरूनच जातो आपण. आताच्याही दशावतारात जी असणारा हा स्त्री वेशातील भूमिका अत्यंत हुबेहूब एका स्त्रीसारखी त्या नटाने स्वीकारली आहे.
प्रत्येकाला माझ्या चेहऱ्यावरती आनंद दिसतो आणि याला कारण सांप्रत राजकन्या कामाक्षी आहे. कारण ज्या यशाची प्राप्ती माझ्या जीवनात मला मिळाली, जे माझ्या जीवनात मी यश संपादन केलं आणि त्यामुळेच तर या श्री शैल्यपुरात एकसारखी निरीक्षण करते मी. उच्च विचारसरणीच्या वैचारिक दृष्टिकोनातून या राष्ट्रवेशीवर माझी पावलं पडली, पण या साम्राज्याचं निरीक्षण एकसारखे माझ्या नेत्राने करते. ही सारी माझी लाख जनता अडचणीत.
प्रत्येक दशावतारात मित्रांनो अजूनही नट स्वतःचं जे संगीत आहे ना ते स्वतःच म्हणतो. ही परंपरा जी शेकडो वर्षापासून आहे ती अजूनही अशीच मित्रांनो सुरू आहे. जे संगीत कलाकार स्वतःच म्हणून तेच मित्रांनो तो कलाकार आपला अभिनय करता करता संगीतही म्हणत असतो.
पाहते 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 वाट
मंडळी, दशावताराचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या ह्या explore konkan यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे. तर मित्रांनो, नक्की संपूर्ण व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती जाऊन पहा आणि आपल्याला चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.